करत आहात, तर काय वाटतं, आमदार प्रताप सरनाईक यांच्या संपूर्ण या ओवळा माजिवडा मतदारसंघाचे प्रकल्प आहेत, नागला हे बंदराचा विकास देखील करण्यात आलेला आहे, कसं काय वाटतं?
खरं म्हणजे पूर्वी आपण इथं पाहिलं तर म्हणजे इथं माणसं चालू शकत नव्हती, पण आज आपण पाहतोय म्हणजे पूर्वीची परिस्थिती आणि आताची याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाला आहे. आणि ही जी काही चौपाटी झालेली आहे, दुसरा टप्पा मला वाटतं पहिला एक टप्पा आपण केला आहे, हा दुसरा टप्पा जवळपास सोळा एकर आहे, आठशे मीटरचा स्ट्रेच आहे. स्मार्ट सिटी अंतर्गतमध्ये हा एक वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट हा प्रोजेक्ट या ठिकाणी साकारला आहे. खरं म्हणजे मी पाहिल्यानंतर आपल्या ठाण्यामध्ये अशा प्रकारच्या चौपाट्या होत आहेत. मागे एकदा सेंट्रल पार्क आपण सेंट्रल पार्क ना सेंट्रल पार्क आपण त्याचा कोलशेतला लोकार्पित केला. आज हजारो लाखो लोक त्याचा फायदा घेत आहेत. आज इथं पण बघितल्यानंतर पूर्वी इथं काही नव्हतं. आमदार प्रताप सरनाईक यांनी याचा पाठपुरावा सातत्याने केला आणि आपण पाहिलं की एक पहिला टप्पा झाला, हा दुसरा टप्पा होतोय, आता तिसरा टप्पाही आणखी होणार आहे. म्हणजे इथल्या सर्व या घोडबंदर परिसरातल्या लोकांना, इकडच्या मीरा रोडच्या लोकांना आणि इकडे संपूर्ण ठाणेकरांना ही एक चौपाटी मोठं एक विरंगुळ्याचं स्थान होणार आहे. खरं म्हणजे शहराचा विकास करत असताना फक्त रस्ते, उंच इमारती, फ्लायओव्हर इतका पुरता मर्यादित राहता कामा नये. शेवटी या धकाधकीच्या आयुष्यामध्ये माणसाला थोडा काळ होईना एक विरंगुळा आवश्यक आहे. आणि आपण पाहतोय की मियावाकीचं जंगल लावलंय, अर्बन फॉरेस्ट केलंय, बांबूची लागवड केलेली आहे, सर्व प्रकारची झाडं इथं आहेत आणि सर्व प्रकारची झाडं असल्यामुळे इथं विविध जातीचे पक्षी पक्षी येतील आणि एक वेगळं एक आनंद. आता समोर इकडे डोंगर आहे, इकडे हिरवळ आहे, इकडे चौपाटी आहे आणि इकडे समुद्र आहे आणि समुद्राच्या पलीकडे पण डोंगर आहे. म्हणजे अशा प्रकारचं एक लोकेशन इथे जे मिळालेलं आहे ते खऱ्या अर्थाने एक ठाणेकरांना एक वरदान ठरेल आणि ही वचनपूर्ती आहे. ठाणं हे स्वच्छ होत आहे, सुंदर होत आहे आणि हरित ठाणं होत आहे. मोठ्या प्रमाणावर आयुक्तांनी एक लाख झाडं, एक लाख बारा हजार झाडं लावली आणि हे मोठ म्हणजे पाहिलं तर आपण हे निसर्गरम्य परिसर या ठाण्यामध्ये आपण पाहतो. वरून जेव्हा आपण हवाई दौरा करतो, हवाई प्रवास करतो, त्यावेळेस ठाण्यातून फिरताना, ठाण्यातून वरून जाताना खूप मोठ्या प्रमाणावर हिरवगार चित्र दिसतं आणि त्याच्यामध्ये आज ही आपल्या गायमुखची चौपाटी जी आहे ही त्याच्यामध्ये आणखी चार चांद लावणार आहे आणि या विकासामध्ये भर घालणार आहे. आणि म्हणून मी आमचे सर्व अधिकारी जे आहेत त्यांनी इथं काम केलं, सगळ्यांनी मन लावून आमदार प्रताप सरनाईक यांनी मार्गदर्शन केलं. आणि आता मी आयुक्तांनाही सांगितलेलं आहे की हे जेवढं आपण उभं करतोय, मग उद्यानं आहेत, सेंटर पार्क आहे, ही चौपाटी आहे, ही अशी चांगली मेंटेन राहिली पाहिजे आणि त्याचा आनंद लोकांना घेता आला पाहिजे. यासाठी सर्व व्यवस्था महापालिकेने केल्या पाहिजे. नक्की जेव्हा पुन्हा मी इकडे कधीतरी येईन त्यावेळी आणखी याच्यामध्ये भर पडलेली दिसेल. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आपल्याला देतो, पत्रकार लोकांना पण शुभेच्छा देतो. तुम्हाला पण स्ट्रेस असतो, जेव्हा स्ट्रेस घालवायचा असेल तेव्हा या गार्डनमध्ये या, उद्यानात या. आणि अँपी थिएटर पण आहे, किती पंचवीसशे स्क्वेअर मीटर एक अँपी थिएटर आहे हिरवळीवर, त्याचाही आनंद आपण पत्रकारांनी घ्या, म्हणजे चांगल्या बातम्या द्याल.
Sir sir gymnastic sir gymna gymnastic centre आणि तिरंदाजी सेंटर याचं देखील उद्घाटन लोकार्पण झालेलं आहे.
sir वाहतूक sir वाहतूक कोंडीचा परिणाम मोठा होतो जल वाहतुकीचा.
बहुउद्देशीय इमारतीचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे.
हो, मगाशी जिम्नॅशियममध्ये गेलो होतो, जिम्नॅस्टिकमध्ये, त्याचबरोबर आपलं संजूताई सकपाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र तेही आपण तिथे केलंय. कारण शेवटी एक ही आपली शूटिंग रेंज आहे, आता तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र आमच्यासाठी देखील महत्वाचं आहे. अचूक नेम त्या ठिकाणी लागण्यासाठी प्रशिक्षण केंद्रही उभं केलेलं आहे. आणि धनुष्यबाण आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्यामुळे हे सगळे प्रकार, बहुउद्देशीय इमारत, ती इमारत देखील या ठिकाणी आज ते चिंतामणराव देशमुख I S प्रशिक्षण केंद्र जे आहे ते देखील या ठिकाणी आपण नव्याने हे करतो, म्हणजे त्याचं वाढवतो व्याप्ती. आणि म्हणून एकंदरीत सगळं ठाणे महापालिकेच्या माध्यमातून रस्ते, पाणी, दिवाबत्ती आणि अशा सोयीसुविधा ज्या आहेत या देण्याचं काम करतोय नक्कीच. म्हणूनच ठाणेकर, ठाणं आणि शिवसेना हे जिव्हाळ्याचं नातं, बाळासाहेबांचं नाव याला दिलेलं आहे आपण, या बाळासाहेबांचं प्रेम ठाण्यावर आणि खऱ्या अर्थाने त्याची जी प्रचिती आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे ठाण्यासाठी जे काही योगदान दिलेलं आहे हे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने ठाण्याचा विकास सुरू झाला आणि तो आणखी पुढे आपण नेतोय. म्हणून मी पुन्हा एकदा आमदार प्रताप सरनाईक आणि त्यांची सर्व टीम यांचं अभिनंदन करतो.
सर, एक प्रश्न, आज पोलिसांची परवानगी नसताना देखील एक आंदोलन
बारा समाज बारा समाज
बारा समाज,
झालेलं आहे.
बारा समाजाचं एक मोठं आपण.
हा ते एक बहुउद्देशीय इमारत जी झाली आहे त्याच्यामध्ये बारा राज्यातले आपले जे राज्य बारा राज्यातले लोक इथं राहतात त्यांना त्यांचा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, काही त्यांचं बैठका असतील, काही असेल तर त्यांना देखील त्या ठिकाणी बहुउद्देशीय इमारतीमध्ये तीन हजार फूट प्रत्येकी हे देखील एक मोठं काम आहे. कारण शेवटी सार्वजनिक कामासाठी जागा आवश्यक आहे आणि म्हणून त्यासाठी देखील इथे व्यवस्था केलेली आहे.
आज पोलिसांची परवानगी नसताना देखील सर.
आज यहाँ पर जो गायमुख चौपाटी का दूसरा फेज उसका लोकार्पण हुआ है. मैंने देखा है आठ सौ मीटर के स्ट्रेच में सोलह एकड़ की जमीन में आज यहाँ पर पहले हम देखें तो यहाँ कोई आ ही नहीं सकता था, इतना कीचड़ था. आज हम देख रहे हैं कि ये इसका परिवर्तन, इतने बदलाव इसमें आया है कि यहाँ पर एक तरफ आप ये गार्डन देख रहे हैं, फॉरे अर्बन फॉरेस्ट देख रहे हैं, पीछे पहाड़ देख रहे हैं, सामने पानी समंदर है, उसके पीछे पहाड़ है. ये ऐसा लोकेशन मुझे लगता है कि कहीं पर भी नहीं होगा. और ये थानेकर हमारे थाने वासियों को एक बहुत बड़ा एक गिफ्ट है. और थाने आगे बढ़ रहा है, थाने स्वच्छ हो रहा है, सुंदर हो रहा है, थाने ग्रीन हो रहा है और इसमें आ, ये बड़ा काम किया है. इसलिए मैं आ, सभी अधिकारियों को जिन्होंने इसमें मेहनत की उनको भी धन्यवाद देता हूं. और यहाँ के विधायक जो है प्रताप सरनाईक, इना इनके कार्यकाल में, इनके चुनाव क्षेत्र में ऐसे कई प्रकल्प हुए हैं जो कि लोगों के लिए वरदान है. जिम्नास्टिक सेंटर होगा, बहुउद्देशीय इमारत होगी और क्या है, और कई ऐसे जो लोगों के लिए उपयुक्त है, ये सब यहाँ पर बनाने की कोशिश की है. सभी समाज के लिए यहाँ पर बहुउद्देशीय इमारत भी है. तो मुझे लगता है कि ये सेकेंड फेज आज हो रहा है, अभी थर्ड फेज भी हमारा आगे होगा. तो ये पूरा इतना लंबा चौड़ा लोगों के लिए घूमने फिरने के लिए, आ, उनका स्ट्रेस दूर होने करने के लिए ये बहुत ज़रूरी है.
थर्ड फेजमध्ये शिवकालीन इतिहास आहे. कान्होजी आंग्रे.
आ, और इसमें थर्ड फेज में जो है छत्रपति शिवाजी महाराज जी का इतिहास जो है, कान्होजी आंग्रे जी का इतिहास है, ये सब वहाँ बताएंगे. तो हमारी जो का जो नई पीढ़ी है, युवा पीढ़ी है, उसको छत्रपति शिवाजी महाराज जी का इतिहास, कान्होजी आंग्रे जैसे योद्धा थे उनका इतिहास उनको अवगत होना चाहिए, उनको प्रेरणा मिलनी चाहिए, ऊर्जा मिलेगी. और इसलिए ये प्रकल्प जो है बहुत ही आ, कामयाब हुआ है, लोगों के लिए आ, बहुत फायदेमंद होगा. आयुक्त जी को मैंने कहा है इसका रख रखाव, मेंटेनेंस इतना अच्छी तरह रखे कि इसमें और बढ़ोतरी हो. नेक्स्ट टाइम हम आए तो इसको और कुछ चेंजेस देखें हम और लोगों को इसका फायदा हो.
सर, महाविकास आघाडीने पोलिसांची परवानगी नाकारून त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. पोलिसांची परवानगी नसताना देखील त्यांचं आंदोलन आता सुरू झालं.
खरं म्हणजे मी सांगतो एक, खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी दैवत आहे, महाराष्ट्रासाठी दैवत आहे, देशाला दिशा देणारं एक मोठं महान व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने आपण पाहिलेलं आहे. आता दुर्घटना झाली ही तर दुर्दैवी बाब आहे की तो पुतळा आपला पडला ते दुर्दैव आहे. ज्यांनी काम केले त्याची चौकशी होते, त्याच्यावर कठोर कारवाई होईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. त्याचबरोबर खरं म्हणजे त्या विरोधकांना माझं असं आव्हान आहे की हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भव्य दिव्य लवकर कसा उभा राहील यासाठी त्यांनी सहकार्य केलं पाहिजे. सरकार कामाला लागलेलं आहे. तातडीने सगळे जे मोठे शिल्पकार आहेत त्यांना आम्ही बोलवलंय आणि त्या तिथेच भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरणादायी शौर्य देणारा आणि शौर्याचं पुरस्कर्ते छत्रपती शिवाजी महाराज होते आणि तशा प्रकारचा पुतळा तिथे उभा आम्ही करू. खरं म्हणजे दुर्दैव आहे की झालेली घटना दुर्दैवी, पण त्याचं राजकारण करणं त्यापेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून लोक सुज्ञ आहेत, लोकांना माहीत आहे की आता जे घरी बसले होते त्यांना ते रस्त्यावर आले, आता रस्त्यावर चालू लागले. आता मला माझं एवढंच म्हणणं आहे, हे जर कोविडमध्ये चालले असते, लोकांना मदत केली असती, महापुरात गेले असते, लोकांना मदत केली असती, तर लोकांनी आठवण ठेवली असती. इर्शाळवाडीत गेले असते गड चढून, तर लोकांनी आठवण ठेवली असती. हे आता हे सगळं राजकारण आहे आणि आता रस्त्यावर आले, जनता देखील सुज्ञ आहे. येणाऱ्या निवडणुकीत त्यांना रस्त्यावरच आणेल आणि कायमचं घरी बसवेल.
सर, एकीकडे माफीनामा सरकारकडे मागायचा.